प्रभाग 5ला पहिल्यापासून एक काँग्रेस पक्षाची परंपरा आहे आणि या प्रभागातून आतापर्यंत ग्रामपंचायत सदस्य असू देत, नगरसेवक असू देत, हे काँग्रेस पक्षाचे आतापर्यंत तुम्ही विचारानं निवडून दिलेले आहेत. आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या प्रभागातल्या बऱ्यापैकी सगळ्या अडीअडचणी सुटलेल्या आहेत असं मला वाटतंय. पण एक या निमित्तानं कैलासवासी शिवगोंडा तंगडी या प्रभागाचं नेतृत्व केलं, त्याच्यानंतर प्रकाश आरळी साहेबांनी नेतृत्व केलं, त्याच्यानंतर महेश खटावेंनी नेतृत्व केलं, त्याच्यानंतर मला वाटतंय आमच्या गौंडी साहेबांनी आणि त्याच्यानंतर दिलीप सोलापुरे, अप्पू माळींचे मिसेस आणि आता एक काँग्रेस चांगल्या विचारानं आज हे तिन्ही उमेदवार आमच्या पॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर दिलेले आहेत. मी एवढंच या निमित्तानं आपल्याला प्रथम विनंती करेन, कारण ज्या पद्धतीनं आतापर्यंत या प्रभागाला एक काँग्रेसची परंपरा आहे आणि त्या काँग्रेस परंपरेच्या माध्यमातून आज उमेदवार आतापर्यंत आपण निवडून दिलेले आहेत आणि येत्या 2 तारखेला सुद्धा तुम्ही सगळ्यांनी जिथं जिथं काँग्रेसचं हाताचं चिन्ह दिसेल तिथं तिथं या सगळ्या उमेदवारांना आपण सगळ्यांनी निवडून द्यावं, एवढीच या निमित्तानं कळकळीची विनंती करतो. कारण जसं आत्ताच आमच्या नानांनी सांगितलं की एकीकडे समोरचा पक्ष आहे तो कामापेक्षा पोस्टरबाजी त्यांची जास्त आहे. ज्या कामाची पोस्टरबाजी त्यांनी केलेली आहे ती प्रत्यक्षात ती झालेली नाही आहे. आणि या सभेच्या निमित्तानं मी त्यांना आवाहन करतो की बाबा तसं काही जर असेल तर तुम्ही ते सिद्ध करून दाखवावं. आता पाण्याची जी काही योजना मंजूर झाली, एक मूर्त स्वरूप आम्ही आणून ठेवलं. हे आपण एखादी म्हणतो की मूर्ती घडवताना पहिल्यांदा ती माती आणायला लागते, ते त्याचा पाणी टाकून चिखल तयार करायला लागतो, मग त्याला मूर्त स्वरूप द्यायला लागतं, मग ते मूर्त स्वरूप झाल्यानंतर कलर करावा लागतो, मग बाकीच्या सगळ्या सुशोभीकरणाच्या ते मूर्ती घडवावी लागते. तसं या नगरपालिकेच्या पाण्याच्या योजनेच्या बाबतीत एक प्रकारचा पाठपुरावा करून आम्ही ते मूर्त स्वरूप आणून ठेवलं आणि मग नेमकं ह्यांनी ते कावळा बसायला आणि थापी तुटायला तसा प्रकार या निमित्तानं आपल्याला बघायला मिळतोय.
आणि येणाऱ्या काळात सुद्धा या प्रभागाच्या माध्यमातून, या नगरसेवकांच्या माध्यमातून जत शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यात आपल्या गंधर्व नदीचं ओढापात्राचं सुशोभीकरण असेल, त्याचबरोबर या जत शहरातल्या विविध भागात जे असणारे उद्यान असतील त्या उद्यानाच्या माध्यमातून प्रत्येक समाजाला एक प्रकारचा न्याय देण्याचा प्रयत्न या निमित्तानं आम्ही करणार आहोत. जे विधानसभेच्या वेळेस या ठिकाणी आम्ही आश्वासन दिलं होतं ते आज या निमित्तानं या नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी तुम्हाला अभिवचन देतो की ती उर्वरित कामं कुठल्याही परिस्थितीत पूर्ण केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आज एकीकडे तुम्हाला समोरचे पक्ष सांगणार आहेत की जे जातीवादी पक्ष आहे, ज्यांनी आतापर्यंत जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आज आपण टीव्हीवर बघतो की जातीवर, प्रत्येक जातीवर, समाजावर वेगवेगळ्या टिप्पणी आज केल्या जातात आणि खऱ्या अर्थानं जो सर्वसामान्य लोकांचा जो प्रश्न आहे तो प्रश्नाला बगल देण्याचं काम या भाजपच्या माध्यमातून आपल्याला होताना दिसतंय. म्हणून आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे की मग ते तुम्हाला प्रचाराला आल्यानंतर सांगतील की आमची राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, आम्ही काम करू शकतो. नाही, हे सपशेल खोटं आहे. त्यांनी आश्वासनाव्यतिरिक्त काय देतील असं या निमित्तानं आपल्याला वाटत नाही. म्हणून मी तुम्हाला या निमित्तानं सांगेन की सर्वसामान्य समाजाचा, सगळ्या समाजाला एकरूप घेऊन करून त्यांची कामं करण्यासाठी जर कोण कुठला पक्ष असेल तर तो फक्त आणि फक्त काँग्रेसच असू शकेल, हे या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो. आणि जो काही निधी ते म्हणतात की आम्ही स्पेशल निधी आणू, हे करू, ते करू, ते होत नाही. जो काही हक्काचा निधी आज नगरपालिकेला येतो तो निधी तो नियमानुसार येतोच आणि त्या माध्यमातून आपल्या या सर्वसामान्य लोकांच्या कराच्या माध्यमातून जो काही गोळा झालेला निधी आहे त्या निमित्तानं या सर्वांगीण शहराचा विकास या निमित्तानं आम्ही करू असे या निमित्तानं आपल्याला ग्वाही देतो. आणि म्हणूनच येत्या 2 तारखेला जिथं जिथं काँग्रेस पक्षाचं